राज्यातील गडकिल्ल्यांचं पावित्र्य टिकवून त्यांचं टप्प्याटप्प्यानं संवर्धन करण्यासंदर्भात आता पावलं टाकण्यात येत असून राज्यातील दुर्गप्रेमी, दुर्ग संरक्षक, गिर्यारोहक यांनी या संदर्भातल्या आपल्या सूचना आणि प्रस्ताव मुख्यमंत्री सचिवालयातल्या संकल्प कक्षाला त्वरित पाठवण्याचं आवाहन मुख्यमंत्री Uddhav Thackeray यांनी केले. किल्ल्यांच्या संवर्धनातील अडचणी दूर करण्यासाठी पुढे यावं आणि कामाला सुरुवात करावी असंही त्यांनी सांगितलंय. दरम्यान याबद्दल अधिक बोलण्यासाठी आता आपल्या सोबत शिवसेनेचे नेते आदेश बांदेकर जोडले गेलेले आहेत. आदेशजी, काय नेमकी ही संकल्पना आहे आणि याचा उद्देश नेमका काय आहे?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या सगळ्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकिल्ले, त्याचं संवर्धन आणि मग या संवर्धनाबरोबरच कायम अनेक सूचना संवर्धनाच्या बाबतीत येत असतात आणि आपण सर्वच जण या गडकिल्ल्यांच्या बाबतीत खूप प्रेम करणारी सगळी मंडळी मावळे आहोत.
होय. हम्म हम्म हो.
दुर्गप्रेमी, दुर्ग संवर्धक, गिर्यारोहक असे सारेच आज महाराष्ट्रातले जवळजवळ दोनशेहून अधिक संपूर्ण राज्यातली जे या गडकिल्ल्यांवर जात असतात, काम करत असतात, हे सगळे आज माननीय मुख्यमंत्र्यांबरोबर त्यांचा संवाद आणि ते जोडले गेलेले असताना आज किल्ल्यांचं पावित्र्य अबाधित राखून संवर्धन असं जे काही माननीय मुख्यमंत्री महोदय उद्धवसाहेब ठाकरे यांनी सांगितलं, त्या एका वाक्यातच बरंच काही आलेलं आहे असं मला वाटतं.
हम्म हा हम्म हम्म खरंय.
आणि मग प्रत्येक दुर्गप्रेमीसाठी ही अत्यंत आनंदाची बाब आहे बाब आहे की इतकं महाराजांवरती प्रेम करणारे आणि त्याचबरोबर गडकिल्ल्यांबद्दल इतकी संवेदना बाळगणारे. कारण एक वाक्य मी ऐकलं होतं की ज्या दिवशी माननीय मुख्यमंत्र्यांनी शपथ घेतली त्याच्यानंतर सोशल मीडियावरती एक छान वाक्य मला ऐकायला मिळालं होतं की आज महाराष्ट्राला तर आनंद झालेलाच आहे, पण आज महाराष्ट्राच्या दऱ्याखोऱ्यात दिमाखानं उभ्या असलेल्या त्या गडकिल्ल्यांना सुद्धा आज आनंद झाला असेल.
हम्म
मला असं वाटतं की आज इतक्या संवेदनशीलपणे इतकं त्याचं संवर्धन करण्यासाठी हे एक जे पाऊल पुढे टाकलेलं आहे महाराष्ट्र शासनाने, हे खूप आनंददायी आहे.
हम्म हम्म हा हा खरंय.
त्यामुळे मी खूप एक मावळा म्हणून मी जितकं काही करू शकेन, छोटं छोटं का होईना, माझ्या परीने माझा महाराष्ट्र काय करतो, माझे गडकिल्ले माझ्यासाठी काय संस्कार देतात आणि त्या गडकिल्ल्यांसाठी मी एक मावळा म्हणून काय करतो, या भावनेतून आज प्रत्येक दुर्गप्रेमी अत्यंत आनंदित झालेला आहे.
हो हो खरंय. नक्कीच. तुम्ही सोबत राहाच. आता आपल्यासोबत अखिल महाराष्ट्र गिर्यारोहण महासंघाचे अध्यक्ष उमेश झिरपे आहेत. उमेशजी, आज सरकारनं एक महत्त्वाचं पाऊल टाकलंय. ज्या गोष्टीसाठी तुम्ही गेली अनेक वर्ष सातत्यानं लढताय त्याची दखल कुठेतरी राज्य सरकारनं घेतली, खुद्द मुख्यमंत्र्यांनी घेतलेली आहे. त्यामुळे एक विश्वास निर्माण झालाय की यापुढे ज्या ही लढाई आणखी पुढे जाईल आणि निश्चितपणे काहीतरी हाती लागेल.
बरोबर. नमस्कार. खरंच आज एक खूपच असे आनंदाचं वातावरण आहे, कारण दुर्ग संवर्धन हा सगळ्या महाराष्ट्रातल्या दुर्गप्रेमींचा, शिवप्रेमींचा, गिर्यारोहकांचा, सगळ्यांचा जिव्हाळ्याचा विषय आहे.
खरंय.
आणि यामध्ये स्वतः मुख्यमंत्र्यांनी जातीने लक्ष घातलंय आणि फक्त लक्ष घातलं नाही तर अगदी तळमळीने त्यांनी सगळ्यांना सांगितलं. आज आम्ही जवळजवळ अडीचशे लोक होतो, सगळे महाराष्ट्रभरातले सगळ्या भागातले गडप्रेमी होतो आणि त्याच्यामध्ये त्यांनी त्यांचे विचार व्यक्त केले.
हां, हां.
त्यांनी सांगितलं की खरोखरी त्यांना या विषयात प्रामाणिकपणे शासनाला काम करायचं आहे आणि त्यासाठी त्यांनी एक पाच ते सहा किल्ले पण प्राथमिक पहिल्या टप्प्यात जाहीर केलेत आणि एक खूप वेगळी योजना.
बर. हम्म.
मला सगळ्यात सगळ्यात चांगलं हे वाटलं की आत्ता जे दुर्ग संवर्धन करायचं इतका हा अमूल्य आपला इथं असलेला सगळा गडकोट किल्ल्यांचा खजिना तर आपल्याला तो सांभाळायचा आहे, पण ते करत असताना अजून एक भान किंवा त्यांचं जे एक विचार आहेत ते महत्त्वाचे असे आहेत की त्या किल्ल्याच्या आजूबाजूला त्याच्या अवतीभोवतीला असलेली तिथली जैवविविधता, तिथली झाडं, पशु पक्षी प्राणी तिथलं जे आहे हे पण आपल्याला जपायचं आहे.
हो. हां, हां.
म्हणजे सिंहगड तर जपायचाच आहे, पण सिंहगडच्या परिसरात सापडणारे पक्षी, तिथले कीटक, तिथली वनस्पती ह्याचंही संवर्धन आपल्याला याबरोबर करायचं की ही किती मोठी विजन आहे.
हम्म.
आणि मला वाटतं याचं सगळ्यांनीच खूप मोठ्या आनंदाने स्वागत केलं आणि आम्ही त्यांना हे सांगितलंय की नक्की या पवित्र कामामध्ये महाराष्ट्रातले सर्व दुर्गप्रेमी, गडप्रेमी अगदी कारसेवेसारखी काम करतील इतकं आम्ही आश्वासित केलंय आणि नक्की सगळे करणार याच्याबद्दल मलाही विश्वास आहे.
हां.
कारण असा आहे की ज्यांनी हे अगदी खूप मनावर घेतलं असं मी म्हणेन, कारण इतके बाकी राज्याचे विषय असताना, कोरोनाचं हे सगळं चालू असताना मग त्यांचा त्यांनी वेळ दिला या कामासाठी सातत्याने आणि ते काम पुढे न्यायची इच्छा जी व्यक्त केली त्याबद्दल खरंच खूप चांगली बातमी.
हम्म, हम्म. हो, हो.
सगळे खूपच आम्ही आनंदित आहोत.
अ, तुमच्याकडून काही कल्पना सुद्धा त्यांनी मागवलेल्या आहेत की हे सगळं करत असताना नेमकं काय करायला हवं, कारण तुम्ही एका बाजूला सातत्यानं हे सगळं संवर्धन व्हावं याच्यासाठी प्रयत्न करत असताना तुमच्या सूचना सुद्धा त्यांनी मागवलेल्या आहेत.
होय,
तुम्ही नेमक्या काय सूचना करताय?
हो, कारण कसं की आपलं हे नेमकं संवर्धन करायचं म्हणजे काय, फक्त तट आणि गडकोट किल्ल्यांची दुरुस्ती करायची, तिथं रस्ते करायचे असं आहे का, ढासळणाऱ्या भिंती, हे तर करायचंच आहे.
हम्म.
जे अवशेष आपले आहेत ते सगळे जपायचेच आहेत.
हा.
दुर्ग संवर्धन महत्वाचं आहे, पण मग ते नेमकं कसं करायचं, कुठल्या पद्धतीने करायचं? कारण कधी कधी आपण पाहतो की एखादा बुरुज आहे आणि त्याच्यात उगवलेली झाडं पण कोणतरी उपटून काढतंय, तर ती झाडं काढल्यामुळे त्या चुकीच्या पद्धतीने त्या बुरुजाची हानी होती. तर ते शास्त्रीय दृष्ट्या त्याचा अभ्यास करून योग्य, मग त्याच्यासाठीची जी एक एस ओ पी या कामाची करायची, संवर्धनाच्या कामाची जी एस ओ पी करायची, त्यासाठीच्या सूचना ह्या संबंधित लोकांनी कराव्यात असं त्यांनी सांगितलं.
हम्म, हम्म. हा. हम्म, हम्म.
आणि त्याच्यासाठी स्वतंत्र कक्ष, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतंत्र कक्ष निर्माण केला आहे.
बर.
आत्ता ज्या काही सूचना आल्यात त्या सगळ्या सूचनेसाठी एक ईमेल I D पण आज सगळ्यांपर्यंत पोहोचला आहे आणि लवकरच महाराष्ट्रातल्या सगळ्या ज्यांना याविषयी काम करायचं आहे, ज्यांना काही सूचना करायच्या आहेत, त्या सगळ्या तिथं पोहोचतील.
हा, हा.
त्या फिल्टर करून एक एस ओ पी तयार होईल आणि अगदी ह्या सगळ्या कामाचं नियोजन जे आहे ते चांगल्या पद्धतीने होईल असं नक्की विश्वास वाटतो.
निश्चितच खरंय. आणि एक विश्वास दर्शक पाऊल पडलंय असं तुम्हाला वाटतंय. निश्चितपणे आशा करूया आपण सगळेजण आपला जो अमूल्य असा हा ठेवा आहे.